नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar Agro Vision YouTube चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे bhuimung पिकाबद्दल. तर bhuimung पिकाचं पहिल्या फवारणीचं नियोजन मी तुम्हाला सांगितलं होतं. आता दुसऱ्या फवारणीच्या नियोजनामध्ये भरपूर शेतामध्ये अवकाळी प्रमाणात झाड असं चिमल्यासारखं आणि वाढल्यासारखं दिसत आहे. तर त्याला आपण पाहिलं उकडून तर त्याच्यामध्ये आपल्याला खालील मुळाम मुळा मुळाच्या तिथे उपटून आलं व खाली मूळ खाली राहिली व झाड वर आलं व त्या झाडाच्या मुळीला आपल्याला काळ्या कलरची फंगस आपल्याला तिथे दिसली. या बुरशीला आपण ॲस्परजिलस बुरशी असे म्हणतो. तर हिच्यावर आपल्याला काय कसं नियंत्रण करायचं याबद्दलसुद्धा आपण बोलणार आहे. त्यानंतर आपण आपल्याला थोड्याफार प्रमाणात तुडतुडे, पांढरी माशी याचासुद्धा प्रादुर्भाव आपल्याला bhuimung पिकावर दिसला आणि अळ पाने गुंडाळणारी अळीसुद्धा याचा प्रादुर्भाव पण आपल्याला bhuimung पिकावर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी दिसतो.
याच्यात आहे ना? मिली आहे ना?
तर याचं नियंत्रण कसं करायचं यावरही आपण बोलणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिले घेऊया आपण बुरशीवर ब बोलूया.
हे बारीक बापरे, सांग बरं, जिथे आहे का रे?
तर बुरशीनाशक जेव्हा या आपल्याला वाढलेल्या जे झाड दिसते, त्या झाड जर उपटलं तर आपल्या तिथं मूळ हे तुटलेलं, कुजलेलं किंवा तुटलेलं दिसते.
नाही.
त्या त्याला आपण कॉलर रॉट असं म्हणतो. तर याच्यासाठी आपण कॉपर बेस बुरशीनाशकसुद्धा घेऊ शकतो किंवा मग कार्बॅन्डिझम मॅन्कोझेब साप जसं की अन्य कोणत्या कंपनीचंही असले तरी चालेल. त्यानंतर तुम्ही कुफ्रोफिक्स नावाचं बुरशीनाशक येते ते सु सुद्धा वापरू शकता किंवा मग तुम्ही सी ओ सी पण वापरू शकता, ब्ल्यू कॉपर सल्फेट. तर हे बुरशीनाशक आपल्याला पंपाला पन्नास ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे. कोनिका जर वापरत असाल थोडं कमी घ्यावं लागेल, याने तुमचा टिक्का रोग आणि जे सडत जडगलन म्हणतो, मुळकूज म्हणतो, ते त्या कवर होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला तुडतुड्या आणि पांढऱ्या माशीसाठी आपल्याला मार्केटमध्ये टापूस म्हणून तुम्ही ओळखत असाल तर हे मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपनीचं अवेलेबल होते. हे आपल्याला पन्नास ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे, तीस ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे तिथे इमॅमॅक्टिन वगैरे. इमॅमॅक्टिन घ्यायचं आहे आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंप. त्यानंतर आपल्याला द हे झालं पूर्ण संपूर्ण नियोजन. आणि त्यात जर सांगा मेन सांगायचं म्हटलं की चाळीस पंचेचाळीसव्या दिवशी आपल्या bhuimung पिकाला वीस ते तीस टक्के फुलाची अवस्था असते. तर फुलाची अवस्था आणि वाढीसाठी आपल्याला एक टॉनिक घ्यायचा आहे. फुटव्याच्या वाढीसाठी आपल्याला तिथे एक टॉनिक घ्यायचा आहे, टाटा बहार. टाटा बहार घ्यायचा आहे आपल्याला पन्नास मिली प्रतिपंप. तर असं संपूर्ण नियोजन. आणि त्यानंतर तुम्ही तिथे विद्राव्य खतसुद्धा घेऊ शकता, बारा एकसष्ट किंवा झिरो बावन्न चौतीस.
पण शक्यतोवर तुम्ही फुलाच्या अवस्था आहे तर बारा एकसष्टच घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण bhuimung पिकाचं नियोजन करा, तुम्हाला त्याचा फायदाच होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि.